राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे सेवा ज्येष्ठतेनुसार वेतन किंवा सातवा वेतन आयोग लागू करण्यात यावा, अन्यथा महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ कर्मचारी व सहकुटुंबीय सहित मतदानावर जाहीर बहिष्कार टाकण्यात येईल, अशा आशयाचा बॅनर कणकवली एसटी विभागीय कार्यालयासमोर सिंधुदुर्ग एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीने लावण्यात आला आहे. सिंधुदुर्ग एसटी कर्मचाऱ्यांचा नेमका मतदानावर बहिष्कार का? पहा.
मतदानावर तुम्ही बहिष्कार टाकताय, नेमकी काय तुमची मागणी आहे?
मतदानावर आम्ही एसटी कर्मचारी म्हणून बहिष्कार टाकतो आहे, कारण की एसटी कर्मचारी म्हणून जे विरोधात असतात, जे पत्रकार म्हणून तुम्हाला माहिती असेल, जी विरोधामध्ये कुठलीही सरकार असून दे, जे विरोधात असलं की त्यांना कळवळा एसटी कर्मचाऱ्यांचा येतो, पण तेच विरोधक ज्यावेळी सत्तेत जातात त्यावेळी त्यांना एसटी कर्मचाऱ्यांचा विसर पडतो. मग आज आम्हाला एसटी कर्मचाऱ्यांना प्रश्न पडला आहे, आम्ही मतदान सरकार कोणाला करायचं, चालू सरकारला करायचं, विरोधकांना करायचं की कोणाला करायचं? त्यापेक्षा आम्ही एसटी कर्मचाऱ्यांनी निर्णय घेतला आहे की त्यापेक्षा आम्ही मतदानावर बहिष्कार केलेला चांगली गोष्ट आहे, कारण की विरोधक असतो त्यावेळी त्यांना आमच्याबद्दल सहानुभूती येते आणि तेच विरोधक ज्यावेळी सत्तेत जातात त्यावेळी ते आम्हाला विसरतात.
किती कर्मचारी आहेत?
आत्ता तरी आम्ही पूर्ण सिंधुदुर्गातले जितके कर्मचारी आहेत ते सगळे आपल्याला पाठिंबा देण्यासाठी तयार आहेत आणि सगळे पाठीशी आहेत. म्हणजे सिंधुदुर्ग आता ही सुरुवात फक्त सिंधुदुर्ग विभागातनं होते आहे. आमचं असं आहे, 250 डेपोमध्ये ही चळवळ उद्या तुम्हाला चालू झालेली दिसेल.